नमस्कार मित्रांनो, Praavinya या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आम्ही नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी नोकरीची एक नवीन आणि महत्त्वाची संधी घेऊन आलो आहोत. आज आपण हिंदुस्तान कॉपर लिमिटेड म्हणजेच एच सी एलमध्ये निघालेल्या नवीन भरतीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. ही भरती विशेषतः अनुभवी व्यावसायिकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. चला तर मग या भरतीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपण भरतीची सर्वात महत्त्वाची माहिती एकाच ठिकाणी पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अर्ज करण्यापूर्वी सर्व मुख्य गोष्टी लगेच समजतील. एकूण जागा सात. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन म्हणजेच गुगल फॉर्म आणि ईमेल. अर्ज करण्याची शेवटची तारीख तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. चला आता आपण पाहूया की कोणत्या पदांसाठी या जागा निघाल्या आहेत. मित्रांनो, ही भरती अत्यंत उच्चस्तरीय आणि तज्ज्ञ पदांसाठी आहे, ज्यासाठी वीस ते चाळीस वर्षांपर्यंतचा प्रदीर्घ अनुभव आवश्यक आहे. त्यामुळे वरिष्ठ व्यावसायिकांसाठी ही एक अद्वितीय संधी आहे. खालील तक्त्यामध्ये आपण पदांचे नाव आणि त्यांच्यासाठी उपलब्ध असलेल्या जागा पाहूया. पदक्रमांक एक. पदाचे नाव वरिष्ठ विषय तज्ज्ञ खनन म्हणजेच Senior Subject Expert in Mining एक. वरिष्ठ विषय तज्ज्ञ पर्यावरण म्हणजेच Senior Subject Expert in Environment एक. विषय तज्ज्ञ खनन म्हणजेच सब्जेक्ट एक्सपर्ट इन मायनिंग एक. सहयोगी विषय तज्ज्ञ भूविज्ञान म्हणजेच Associate Subject Expert in Geology एक. सहाय्यक विषय तज्ज्ञ राजभाषा हिंदी म्हणजेच Assistant Subject Expert in Official Language Hindi एक. वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस एक. वैद्यकीय तज्ज्ञ एम डी इन मेडिसिन एक. या विशेष पदांसाठी अर्ज करण्यापूर्वी त्यांची पात्रता तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे, ज्याबद्दल आपण पुढील विभागात सविस्तरपणे बोलू. पात्रता निकष म्हणजेच एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा या भरती प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा विभाग आहे. येथे दिलेली माहिती काळजीपूर्वक तपासा, कारण या पदांसाठी शैक्षणिक पात्रतेसोबतच विस्तृत व्यावसायिक अनुभव देखील आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव. एक. वरिष्ठ विषय तज्ज्ञ खनन, बीटेक इन मायनिंग इंजिनिअरिंग सोबत D G M S First Class Mine Manager Certificate आणि चाळीस वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. वरिष्ठ विषय तज्ज्ञ पर्यावरण, इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजीमध्ये बॅचलर्स डिग्रीसोबत एन्व्हायर्नमेंटल इंजिनिअरिंग किंवा सायन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री किंवा एन्व्हायर्नमेंटल इंजिनिअरिंग किंवा सायन्समध्ये बॅचलर्स डिग्री आणि तीस वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. विषय तज्ज्ञ खनन, बीटेक इन मायनिंग इंजिनिअरिंग आणि पस्तीस वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. सहयोगी विषय तज्ज्ञ भूविज्ञान, जिओलॉजीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री, पीएचडी असल्यास प्राधान्य दिले जाईल आणि तीस वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. सहाय्यक विषय तज्ज्ञ राजभाषा हिंदी या पदासाठी खालीलपैकी एक पात्रता आणि तीस वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. पदवी स्तरावर इंग्रजी विषयासह हिंदीमध्ये मास्टर्स डिग्री किंवा पदवी स्तरावर हिंदी विषयासह इंग्रजीमध्ये मास्टर्स डिग्री किंवा पदवी स्तरावर हिंदी आणि इंग्रजी हे दोन्ही विषय असताना कोणत्याही विषयात मास्टर्स डिग्री. सहा. वैद्यकीय अधिकारी M B B S, M B B S पदवी आणि वीस वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. सात. वैद्यकीय तज्ज्ञ M D in medicine, M D पदवी आणि वीस वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. अधिक तपशीलवार माहितीसाठी उमेदवारांनी मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. वयोमर्यादा आणि अर्ज शुल्क.
वयाची अट सत्तर वर्षे. अर्ज शुल्क शुल्क नाही. कोणत्याही उमेदवारासाठी फी नाही. आता आपण वेतन आणि नोकरीच्या ठिकाणाबद्दल माहिती घेऊया. वेतनमान आणि नोकरीचे ठिकाण. या वरिष्ठ पदांसाठी निवड झालेल्या उमेदवारांना मिळणारे वेतन आणि नोकरीचे संभाव्य ठिकाण जाणून घेणे महत्त्वाचे आहे. वेतनमान म्हणजेच स्टायपंड हे एच सी एलच्या नियमांनुसार दिले जाईल. यांसारख्या तज्ज्ञ आणि करार आधारित पदांसाठी हे सामान्य आहे. नोकरी ठिकाण Madhya Pradesh, राजस्थान, कोलकाता, पश्चिम बंगाल. आता सर्वात महत्त्वाचा भाग पाहूया, अर्ज कसा करायचा. अर्ज करण्याची प्रक्रिया. हा विभाग तुम्हाला यशस्वी अर्ज सुनिश्चित करण्यासाठी एक सोपी मार्गदर्शिका देईल. अर्ज करण्याची प्रक्रिया दोन भागांमध्ये विभागलेली आहे आणि अंतिम मुदतीपूर्वी दोन्ही भाग पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्टेप वन, गुगल फॉर्म भरा. सर्वप्रथम या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या गुगल फॉर्मच्या लिंकवर जाऊन तुम्हाला तुमचा अर्ज ऑनलाईन भरायचा आहे. गुगल फॉर्मची लिंक तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलवर देखील मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. स्टेप टू, कागदपत्रे ईमेल करा. भरलेला अर्ज आणि इतर आवश्यक कागदपत्रांची प्रत तुम्हाला careers Hind copper at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर पाठवायची आहे. अंतिम मुदत लक्षात ठेवा, गुगल फॉर्म भरणे आणि ईमेल पाठवणे या दोन्ही गोष्टी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण करणे बंधनकारक आहे. अधिकृत सूचना आणि लिंक्ससाठी कृपया W W W dot Hindustan copper dot com या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, ही होती हिंदुस्तान कॉपर लिमिटेड भरती दोन हजार सव्वीसची सविस्तर माहिती. जर तुम्ही पात्र असाल तर शेवटच्या तारखेची वाट न बघता आजच अर्ज करा. या भरतीची अधिकृत जाहिरात आणि अर्ज करण्याची लिंक तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. सर्व नवीन जाहिरातींचे अपडेट्स आणि नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी आमचा टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन नोकरीच्या संधीसोबत. धन्यवाद.